Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना पुणे येथे फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्याकरिता हा व्हिडिओ बनवतो आहे. माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे काही पुण्यातील इतर जे कॉलेजेस आहेत त्या संदर्भातील आणि इतर जे काही हॉस्टेल्स आणि इतर जी माहिती आहे त्या संदर्भात मी तुम्हाला कायमस्वरूपी मदत करणार आहे आणि जबाबदारीसुद्धा घेणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, फर्ग्युसन कॉलेजमध्ये आपल्याला BA किंवा BScला ॲडमिशन करायची असेल तर त्याची प्रोसिजर जी काही प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे आणि ही जी प्रक्रिया आहे ही 21 तारखेपासून सुरू झालेली आहे, 21 मेपासून सुरू झालेली आहे आणि त्याची शेवटची तारीख जी आहे ते 30 तारीख आहे. या संदर्भात मी तुम्हाला सांगू इच्छितो की BA हे विशेष करून विविध विषयामध्ये आपल्याला BA करायची संधीसुद्धा या कॉलेजमध्ये उपलब्ध आहे आणि भारतातील एक आणि महाराष्ट्रातलं सुद्धा एक नामांकित कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरता आपण इथे प्रवेश घेऊ इच्छितो असाल तर आपण नक्कीच फॉर्म भरायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. ऑनलाईन प्रोसिजर फॉर्मची सुरू झालेली आहे. ऑनलाईन प्रोसिजर जे सुरू झालेले आहे विद्यार्थी, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ऑनलाईन जे काही साईट आहे ती साईट टाकतो आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे काही पहिली लिस्ट लागणार आहे ती पहिली लिस्ट आपली जी काही जनरल लिस्ट लागणार आहे ती जनरल लिस्ट ही 1 तारखेला जनरल लिस्ट लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरी जी फायनल लिस्ट लागणार आहे आपली जनरल लिस्टमध्ये विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्यात जर काही चुका असेल तर त्या चुका आपण दुरुस्त करू शकता. त्याच्यानंतर जे फायनल लिस्ट जे लागणार आहे ती फायनल लिस्ट आपली 4 तारखेला लागणार आहे आणि त्याच्यानंतर जी ॲडमिशन प्रोसिजर आहे ती ॲडमिशन प्रोसिजर 7 किंवा 8 तारखेला, 7 आणि 8 तारखेला आपण ॲडमिशन प्रोसिजर करणार आहे. एवढ्या फास्ट ॲडमिशन प्रोसिजर ह्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ही जी ऑनलाईन ॲप्लिकेशन अजूनही आपण भरलेली नसाल, अजूनही आपण अर्ज केलेला नसेल तर विद्यार्थी मित्रांनो आपण अर्ज करू शकता. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या कॉलेजमध्ये प्रत्येक विषयाला 50 रुपये फीज आहे, म्हणजे तुम्ही 4 ते 5 सुद्धा फॉर्म भरू शकता. जसं BA economy जर करायचं असेल तर फक्त 50 रुपये फीज आपल्याला आकारलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याकरता आपण आणि हे जे फॉर्म भरायची जी शेवटची तारीख आहे हे 30 मे तारीख आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना जर फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकायचं असेल, पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, या माहेरघरात जर आपल्याला शिकायचं असेल तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी ही सुवर्णसंधी गमावू नका आणि ही सुवर्णसंधी गमावू नका याकरिता, कारण आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो आहे, आम्ही तुम्हाला मदत करतो आहे, आम्ही तुम्हाला फॉर्म भरण्याकरिता, वसतिगृहाकरिता आणि इतर ज्या काही स्कॉलरशिप आहेत त्याकरता आम्ही कायमस्वरूपी मदत करणार आहोत, सोबतच जबाबदारीसुद्धा घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. करिता आपण या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझा नंबरसुद्धा देतो आहे, काही अडचणी आल्यास तुम्ही मला फोन करू शकता, मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. माझं नाव निलेश नन्नावरे, माझा मोबाईल नंबर आहे 9403187359. यावर आपण फोन करू शकता, यावर आपण मला मेसेज करू शकता विद्यार्थी मित्रांनो. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या मित्रांना, आपल्या सर्व ग्रामीण भागातील आणि आपल्या कॉलेजच्या ग्रुपला, 12वीच्या ग्रुपला सर्वांना शेअर करा, आपल्या परिवाराच्या ग्रुपला शेअर करा आणि लास्ट तारीख 30 तारीख आहे हे लक्षात ठेवा आणि ऑनलाईन अर्ज करा विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.